ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विमानसेवा सामान्यांच्या आवाक्यात, मोदींच्या माध्यमातून विकसित भारत संकल्प पूर्ण करणार-केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ. जवळपास दीड करोड प्रवासी उड्डाण योजनेच्या माध्यमातून मागच्या अडीच वर्षात प्रवास केला. या संकल्पनेच्या माध्यमातून देशामधला विमान प्रवास सामान्य नागरिकांच्या आवाक्यामध्ये आला आहे. अर्थसंकल्पामध्ये हे घोषित करण्यात आलं की इथून पुढे दहा वर्ष ही संकल्पना आम्ही सुरू ठेवणार आहोत. पुढच्या पाच वर्षामध्ये चार कोटी लोक या उड्डाण योजनेच्या माध्यमातून प्रवास करतील. देशामध्ये कलकत्ता, चेन्नई, अहमदाबाद नंतर आज पुण्यामध्ये उड्डाण यात्री कॅफेचा शुभारंभ झाला. मागच्या दहा वर्षामध्ये देशातील विमान क्षेत्रात मोठी क्रांती झाली. पूर्वी लोक एस टी मागायचे, रेल्वे मागायचे, आज लोक विमानसेवा मागत आहेत. हे आपल्या देशाचं आजचं चित्र आहे. नरेंद्र मोदी सांगतात, दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताचा संकल्प आम्ही पूर्ण करणार आहोत, असं केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. पाहूया पुढे काय सांगतात ते.
सहाशेच्या वरती उडान योजनेच्या माध्यमातून देशभरामध्ये छोटी शहरं मोठ्या शहरांना जोडली जात आहेत. जवळपास दीड करोड प्रवाशांनी उडान योजनेच्या माध्यमातून मागच्या दोन अडीच वर्षामध्ये प्रवास केला. आणि या उडान योजनेच्या माध्यमातून मोदीजी असं म्हणतात की उडे देश का आम नागरिक, हवाई चप्पल पहनने वाला भी अब हवाई सफर करेगा. या संकल्पनेवरती आधारित देशामधला विमान प्रवास सामान्य नागरिकाच्या आवाक्यामध्ये आला. नागरिक आता या आतापर्यंत या विमान सेवेने ज्यांनी प्रवास केला, नुकत्याच झालेल्या केंद्राच्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा माननीय देशाच्या अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी सुद्धा घोषित केलं की उडान योजना इथून पुढे दहा वर्ष आम्ही ही आता कायम ठेवणार आहोत आणि पुढच्या पाच वर्षामध्ये या देशातील चार कोटी लोक ही उडान योजनेच्या माध्यमातून आता प्रवास करतील. आणि यासोबतच हाही विषय सातत्यानं समोर यायचा की विमानतळावरती सर्वसामान्य माणसाला खाद्यपदार्थ फार महाग मिळतात आणि म्हणून जसा विमान प्रवास सर्वसामान्य माणसासाठी आवाक्यात यावा म्हणून व्हीजीएफच्या माध्यमातून केंद्र सरकारनं ही उडान योजना सुरू केली. त्याचप्रमाणे उडान यात्री कॅफेची सुद्धा संकल्पना माननीय मोदीजींच्या विचारातून पुढे आली आणि देशामध्ये कलकत्ता असेल, चेन्नई असेल आणि अहमदाबाद याच्यानंतर आज पुण्यासारख्या एका मोठ्या विमानतळावरती उडान यात्री कॅफेला शुभारंभ झाला.
वीस रुपयामध्ये वडापाव, वीस रुपयामध्ये सामोसा, दहा रुपयामध्ये पाण्याची बॉटल, दहा रुपयामध्ये चहा, अशा पद्धतीनं आता सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडेल अशा पद्धतीनं आता पुणे विमानतळावर सुद्धा हे खाद्यपदार्थ उपलब्ध असतील. पुढच्या काही दिवसात आम्ही मुंबईच्या विमानतळावरती सुद्धा उडान यात्री कॅफे सुरू करत आहोत. त्यामुळे मागच्या दहा वर्षात या देशातील विमानन क्षेत्रामध्ये मोठी क्रांती झाली. दहा वर्षापूर्वी या देशामध्ये चौऱ्याहत्तर विमानतळ होते, आज एकशे साठ विमानतळ झाली. अशी अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. आणि म्हणून पूर्वी लोक एस टी मागायचे, रेल्वे मागायचे, आज लोक विमान सेवा मागतायत. हा बदलत्या आणि विकसित भारताच्या दृष्टीने प्रवास करणाऱ्या आपल्या देशाचं आजचं चित्र आहे. आणि माननीय मोदीजी हे सांगतात की दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारताचा संकल्प आम्ही पूर्ण करणार आहोत. त्यामध्ये या हवाई जे विमानन क्षेत्र आहे याचा मोठा वाटा असेल आणि त्यावेळेला या देशामध्ये किमान चारशे विमानतळ होतील. अशा पद्धतीने एक मोठं काम या क्षेत्रामध्ये आज सुरू आहे. विशेष करून आज पुणे विमानतळाच्या बाबतीत जर सांगायचं झालं.